पण उजवा हात चांगला. हा उजवा आहे का? हा उजवा आहे. कोणता आहे मलाही माहिती नाही कोणता आहे. हा आहे ना, मग हाच हात वर करायचा, हा हात करायचा नाही. तर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते कशासाठी? लायसन काढण्यासाठी. पण लायसन काढल्याच्या नंतर आपण दुसऱ्या याच्यामध्ये जाणार आहे. सध्या आपण मोटरसायकलचं लायसन असेल, काही सायकल चालवत असेल, काही जणांचं लायसन नाही तरी पण कार चालवत असतील, बरोबर का? चालवतात ना? चालवतात ना? किती जण चालवतात? किती जण चालवतात माहिती तुम्हाला? लायसन नसेल जर कार चालवली त्याला दंड किती? पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार. आणि आपल्या वडिलांना आता तर पंचवीस हजार होईल, बरोबर मॅडम? आणि आपल्या वडिलांना शिक्षा होईल सहा महिन्याची कैद, जेल, काही घेणं नाही देणं, फक्त आपल्या हौसेसाठी. म्हणून लायसन काढल्याशिवाय कधीही गाडीला हात लावायचा नाही. लर्निंग लायसन जर असेल तुमच्याकडे तर त्याच्या बाजूला पक्का लायसन व्हायला पाहिजे. तुम्ही लर्निंग लायसनवरती जरी फिरले तरी तुम्हाला दंड आहे त्या ठिकाणी. ते लर्निंग लायसन तुम्हाला शिकण्यासाठी ते फिरत नाही बरेच जण, खरं आहे का? आहे ना? दुसरी गोष्ट, व्यसनावरती मी जास्त बोलतो. व्यसनमुक्त जीवन काळाची गरज. आजकाल दारू, गोवा, मावा, गुटखा हे व्यसन सर्वांना माहीत आहे, आहेत ना? दुसरं एक आपल्याकडे व्यसन आहे, काय आहे सांगा मला? तुमच्या जवळ आहे, प्रत्येकाच्या जवळ. काय? बरोबर, बघा, बरोबर ना? हे खूप मोठं व्यसन आहे. काय सिगरेट पेलं तर आपली जर गाडी, सिगरेट जर आपण पेलो, सिगरेट पेलं जर गाडीमध्ये एसी लावली असली, आपली बायको मुलं जर असेल तर त्या काचा खाली करावं लागतात. त्याचा एवढा घाण वास येतो, उबट वास येतो, खूप बेकार असतं ते. त्याच्यामुळं ते सिगरेट प्यायला तेवढ्या पुरती मजा वाटते, पण नखापासून केसापर्यंत पूर्ण आय अवयव ढिले होतात. त्याच्याबरोबर जे ज्यांना वास जातो, यांचे यांना पन्नास टक्के त्रास आहे, त्यांना शंभर टक्के त्रास आहे, ध्यानात ठेवायचं कधी. म्हणून सिगरेट काय प्यायची नाही. आता सर्वांना माहिती आहे सिगरेट प्यायल्याने काय त्रास होतो ते, बरोबर? बरेच आजार झाले आहेत, प्रत्येकाचं फुफ्फुस आहे ना हे मोकळं झाले. काही आता या ठिकाणी काही कॉलेजची मुलं सुद्धा आहेत, म्हणून सांगतो, बरेच जण शिक्षकांना टोलाटोली करून त्याच्या नावाखाली तिकडे झोरका मारून येतात. त्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत, इथं तशी व्यवस्था नाही, नाही तर ते सुद्धा दाखवले असती. असं काही करायचं नाही. आपण शिक्षक, आई वडील आणि असे आदर्श.